नंदुरबार तहसील कार्यालयाच्या गौण खनिज पथकावर प्राणघातक हल्ला, दोषींवर कारवाईची मागणी. नंदुरबार तहसील कार्यालयातील गौण खनिज पथकातील मंडळ अधिकारी व कर्मचारी दिनांक 3/2/2026 रोजी आपली नियमित शासकीय ड्युटी बजावत असताना वावद शनिमांडळ रस्त्यावर गौण खनिज वाहतूक करणाऱ्या एका डंपरची तपासणी केली. तपासणी दरम्यान संबंधित वाहनाकडे कोणताही वैध परवाना आढळून आला नाही. यावेळी डंपरचा मालक राहुल पाटील यांनी शासकीय कामात अडथळा निर्माण करत पथकातील मंडळ अधिकारी रवींद्र घोडके यांच्यावर काठीच्या सहाय्याने प्राणघातक हल्ला केला, तसेच शिवीगाळ केली. या घटनेचा निषेध म्हणून आज गौण खनिज पथकाच्या वतीने नंदुरबार जिल्हाधिकारी माननीय मिताली शेट्टी मॅडम यांना निवेदन देऊन संबंधित रेती माफिया व्यक्तीवर कठोर व योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. काही वर्षापूर्वीही असेच महिला कर्मचाऱ्यांवर हल्ला झाला होता. असेच वारंवार हल्ले होत असून अशा मुजोर रेती माफियावर कठोर कारवाई होणे अपेक्षित आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.